स्वातंत्र्याच्या लढ्यात आपल्या गावाचं नाव कोरलेलं आहे. घणसोली गाव, जिथल्या मातीत मिठाचा सत्याग्रह घडला, जिथले अनेक वीर स्वातंत्र्य सैनिक तुरुंगात गेले देशासाठी. आजही घणसोली गावात आहे स्वातंत्र्य सैनिक चौक आणि एक छोटंसं स्मारक. पण ते स्मारक अडगळीत हरवलंय, जणू इतिहासालाच विसरून गेलो आहोत आपण. ज्यांनी देशासाठी सर्वस्व दिलं त्यांची स्मृती अशी दुर्लक्षित का? आज आम्ही आगरी सेनेच्या वतीने मागणी करतो, घणसोली गावच्या स्वातंत्र्य सैनिकांचं स्मारक घणसोली सेंट्रल पार्कमध्ये नव्याने उभारावं, तेही भव्य दिव्य स्वरूपात. ही जमीन प्रकल्पग्रस्तांची आहे आणि त्यांचे पूर्वज हेच स्वातंत्र्य सैनिक. स्वातंत्र्य सैनिक स्मारक हवं इतिहासाच्या सन्मानासाठी. हे स्मारक केवळ एक पुतळा नसेल, ते असेल नव्या पिढीसाठी प्रेरणास्थान, देशभक्तीचं मूर्त रूप. अशा शूर माणसांच्या आठवणींना आपण जागं ठेवलं पाहिजे. हे आमचं कर्तव्य आहे. आमचं स्वातंत्र्य त्यांच्यामुळे आहे. तुमचाही आवाज या आंदोलनात जोडा.
आगरी सेना है जीचं नाव, आगरी सेना है जीचं नाव.